नमस्कार, मी अजय जोशी. आपण सध्या आहोत अंबरनाथ विधानसभेमध्ये. अंबरनाथ विधानसभा निवडणूक जी आहे या निवड निवडणुकीमध्ये उबाठा गटाकडून राजेश वानखेडे, महायुतीकडून डॉक्टर बालाजी किनीकर हे दोन्हीही उमेदवार विकासाच्या अजेंड्यावरती किंवा इतर मुद्द्यावरती निवडणूक लढवत आहेत. मात्र याच मतदारसंघामध्ये एक असा उमेदवार आहे जो महिलांची सुरक्षा, भावी पिढीची सुरक्षा किंवा भविष्याची सुरक्षा, त्यानंतर भ्रष्टाचार असे वेगवेगळे मुद्दे घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला उमेदवार आहे. त्यांचं नाव आहे राज असरोंडकर. ते आपल्यासोबत असणार आहेत. नेमकं त्यांचा अजेंडा काय असणार आहे, कशाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवणार आहेत, अपक्ष म्हणून ते उमेदवार आहेत, त्यांची निशाणी रिक्षा आहे आणि रिक्षावरती त्यांचा प्रचार देखील सुरू आहे. आपल्यासोबत राज असरोंडकर असणार आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
Thank you.
Sir नमस्कार. सर्वप्रथम Rajyamajha Newsमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आपण जर बघितलं अंबरनाथ विधानसभा ह्या पूर्ण विधानसभेमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी अशी मुख्य लढत समजली जाते.
हं.
त्यांचे अजेंडे वेगळे आहेत, विकास त्यांचा विकास हा त्यांचा अजेंडा आहे किंवा इतर मुद्दे आहेत. मात्र तुमचा मुद्दा जो आहे गुन्हेगारीमुक्त, भ्रष्टाचारमुक्त समाजासाठी एक संधी द्या, महिलांची छेडछाड करणाऱ्या गुंड टपोरी गर्दुल्यांचा त्रास बंद कायमस्वरूपी बंद करेल. आणि तुम्ही विशेषतः या मतदारसंघात म्हणा किंवा संपूर्ण उल्हासनगर किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये कायद्याने बघा एक अशी वेगळी चळवळ देखील तुम्ही घेऊन हातामध्ये आहात संपूर्ण महाराष्ट्रात, आणि नगरसेवक पद देखील तुम्ही भोगलेलं आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात.
त्यामुळे राजकारणाचाही तुम्हाला अभ्यास आहे, समाजकारण आणि एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून तुम्ही परिचित आहात.
होय होय, काम केलेलं आहे,
हां, काम केलेलं आहे. अनेक मोठमोठी वृत्तपत्र नियतकालिका असतील तिथे तुम्ही प्र प्रकाश झोतामध्ये आहात आणि लोकांच्या चर्चेत आहात.
काम केलेलं आहे.
ही जी निवडणूक आहे, दोन बलाढ्य उमेदवार आपल्यासमोर आहेत आणि आपला हा जो मुद्दा आहे अत्यंत सामाजिक आणि महत्त्वाचा मुद्दा आहे.
हं.
काय नेमका अजेंडा असणार आहे?
एकतर तुम्ही रिझल्टमध्ये बघाल की ह्या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत झालेली असेल. आपल्याकडे काय होतं आहे की एक नरेटिव्ह सेट केला जातो आहे की तुम्हाला जर निवडणुका लढवायच्या असतील तर तुमच्याकडे करोडो रुपये पाहिजे, तुम्ही दबंग पाहिजे, तुमच्याकडे मोठी महाशक्ती पाहिजे एकदम. मग सामान्य माणसाने काय करायचं? आपण लोकशाहीमध्ये राहतो, लोकशाहीमध्ये लोकांची सत्ता असते.
बरोबर,
लोकशाहीची व्याख्याच आहे, लोकांनी लोकांमधून लोकांसाठी निर्माण केलेली सत्ता आहे ती लोकशाही आहे.
सत्ता लोकशाही,
आता काय झालं आहे, धनदांडगे आणि क्रिमिनल लोकांनी त्या लोकशाहीवरती कब्जा केलेला आहे आणि सर्वसामान्य माणसांनी जवळजवळ शरणागती पत्करली या सगळ्या लोकांसमोर आणि गिवअप करून टाकलेलं आहे की काय होऊ शकत नाही, आपण ह्यांच्यासमोर लढू शकत नाही.
बरोबर
कायद्याने बघा लोक चळवळ ह्या सगळ्या गोष्टींकडे सकारात्मक बघते, आम्ही नकारात्मक लोक नाही आहोत की आपणही ही सगळी व्यवस्था बदलणं आणि राजकारण जे संपूर्णपणे भरकटलेलं आहे, एका भलत्याच दिशेने ते निघून गेलेलं आहे, ते ताळ्यावरती आणणं आणि पुन्हा एकदा सर्वसामान्य माणसाची सत्ता इथे प्रस्थापित करणं हे कायद्याने बघा लोक चळवळीचं आपलं ध्येय आणि धोरण आहे.
जात आहे,
त्याला अनुसरून मी इले इलेक्शन लढवतो आहे. इथे जे दोन उमेदवार वगैरे सांगितले जातात, तुम्ही लक्षात घ्या, मी सध्या ऐकतो आहे सगळीकडे आणि मला हे बोलायला जरा पण संकोच किंवा वाटत नाही. एक उमेदवार असा आहे, एवढी सगळी सत्ता भोगलेली असताना आली माणसं द्या पैसे, आली माणसं द्या पैसे, आली माणसं द्या. तुम्ही केलं काय पंधरा वर्षात? तुम्हाला पंधरा पंधरा वर्ष जर पदं भूस भूषवल्यानंतर आणि तुम्ही विकासाची जाडी जाडी पुस्तकं काढता आणि तरी तुम्हाला एवढा प्रचंड पैसा खर्च करावा लागतो, तुम्हाला डी जे बी जे वाजवून तुमचा ढोल वाजवावा लागतो, याचा अर्थ असा आहे की तुम्ही पोचलेला नाही आहात.
तुमचं काम इथे नाही आहे झालेलं. तुमची आता हे मी जे लिहिलेलं आहे या दोन उमेदवारांनी हे बोलावं ना, हां, ह्यांनी सांगावं, त्या त्या दोन्ही उमेदवारांनी सांगावं की एकदा आम्हाला संधी द्या, आम्ही एकासुद्धा नाक्यावरती कोणीही गुंड मवाली गर्दुले हे दिसणार नाहीत पाच वर्षामध्ये. मी ॲफिडेव्हिट केलं आहे पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती. मी जो काय अजेंड्यावरती बोलतो आहे त्याच्यावरती पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर ॲफिडेव्हिट केलेलं आहे, शपथपत्र आहे. उद्या मी जर निवडून आलो आणि मी हे गोष्टी जर नाही करू शकलो तर लोक माझ्यावर केस करू शकतात असत्य कथन केल्याबद्दल. हां, पण ह्या लोक हे का करू शकत नाहीत? कारण ही जी मंडळी आहेत ना, ही त्यांच्या होर्डिंगवर असतात.
पण सर, आपण जर बघितलं, तुम्ही जर जसं बोलात की लोकशाही म्हणजे लोकांच्यातून गेलेला जो सत्ताधारी आहे तो लोकशाहीमध्ये बसलेला आहे, बरोबर.
बरोबर आहे.
पण याच्यामध्ये एक विषय असा आहे, लोकशाहीतून ज्यावेळेस मतदानाचे दिवस येतो किंवा मतदानाची रात्र असते त्यावेळेस अनेक उलथापालथी होतात, ते आपल्याला स्पष्टपणे बोलण्याची गरज नाही, हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे.
हं. होय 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 होय.
पण याच्यामध्ये असा एक विषय आहे की हा जो विकास, हा जो तुमचा अजेंडा आहे, नागरिकांना हा अजेंडा फार कमी लागतो आणि शहराचा विकास, मग रस्ते असतील, गटर असतील, वीज असतील, हे बेसिक मुद्दे जे आहेत त्याबाबत तुमचा विचार काय?
हं, हं, हं. बघा, एक तर कसं आहे, मी विकासाबद्दल ना एका वाक्यात माझ्या अजेंड्यामध्ये लिहिलेलं आहे. विकासामध्ये नियोजन असेल आणि समस्यांचं निवारण असेल. आता हे लोक ज्याला विकास म्हणतात ना, ती रोजगार हमी योजना आहे त्यांची, तो विकास नाही आहे. म्हणजे त्यांच्या त्यांचा हेतू जो असतो तो एक कोटी पन्नास लाख, दोन कोटी पन्नास कोटी खर्च करणे आणि मग त्याचं कॅल्क्युलेशन ठरलेलं असतं. मी एका मुलाखतीमध्ये अलीकडे जाहीर आरोप केला आहे की याच्यापूर्वी विकास कामांमध्ये सत्तर तीस असं प्रपोर्शन होतं. आता या महायुती सरकारच्या काळामध्ये तीस सत्तर आहे. तीस टक्के काम होतं आणि सत्तर टक्के पैसे खातायत. बोलणारं कोणी नाही आहे, विच उत्तर देणारं कोणी नाही आहे. हे विकास का तुम्ही प्रच सतत मी गेली पंधरा वर्ष काय करतो आहे, परंतु माझा अनुभव असा आहे की भले ते म मी मविआ सरकार आणि महायुती सरकार याच्यामध्ये फार फरक नाही करणार, पण महायुती सरकारामध्ये ऐकलंसुद्धा जात नाही.
मग या विरोधात आपण कधी आवाज उठवला का?
पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत या राज्याचे, त्यांनी असं एखादं प्रकरण सांगावं. देवेंद्र फडणवीस हे फार क्लीन चिट मुख्यमंत्री नेते समजले जातात. एखादं उदाहरण सांगावं की त्यांच्याकडे भ्रष्टाचाराचं एक प्रकरण आलं, त्याची चौकशी झाली आणि भ्रष्ट लोकांना कारवाई झाली, हे काही नाही आहे. इथे सुद्धा तुम्ही बघितलात ना, उल्हासनगरला जर बघितला म्हणजे आमदार किनीकरांच्या कार्यक्षेत्रामध्ये एका रस्त्यावरती चार चार निधी खर्च झालेले आहेत. महापालिकेचा निधी, नगरोत्थान निधी, आमदाराचा निधी, खासदाराचा निधी, म्हणजे हा विकास नाही आहे ना. उल्हासनगरला तुम्ही फिरा, सगळे रस्ते खोदलेले आहेत. सोमवारी रस्ता कंप्लीट होतो, मंगळवारी भुयारी गटारासाठी खोदतात, परवा पुन्हा येणार गॅस लाईन टाकणार, नंतर येणार टेलिफोनची लाईन टाकणार. मग ही म्हणून मी याला रोजगार हमी म्हणतो. त्यांना लोकांना हे कळत नाही आहे, हे चुकून नाही होत आहे, हे मुद्दाम होत आहे. माझ्या विकासामध्ये काय असणार आहे की तुम्हाला जर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता जर बनवायचा असेल तर त्या ठिकाणी अंडरग्राऊंड भुयारी गटार, अंडरग्राऊंड पाण्याची लाईन, अंडरग्राऊंड वायरी, ह्या सगळ्या ज्या वरती जाळं दिसतंय ते, हे याला शहर नाही म्हणत.
चंद्रशेखर इथे येऊन गेलेले आहेत, टी चंद्रशेखर ह्या उल्हासनगरला. अंबरनाथसुद्धा अनेक अधिकारी येऊन गेलेले आहेत. ते ह्या शहरांना असं म्हणतात की पृथ्वीवर जर कुठे नरक असेल तर ते उल्हासनगर आहे, असं त्या चंद्रशेखरांचं वाक्य होतं. तर ही शहरं कशी काय विकसित आहेत? उल्हासनगरमधून कितीतरी लोक सोडून गेलेले आहेत. आज अंबरनाथची परिस्थिती काय आहे? कचऱ्याच्या बाबतीमध्ये भयानक परिस्थिती आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये काय आहे? पाणी कुठे पुरेसं मिळते ते अंबरनाथकरांना? म्हणजे हे जर दोन इश्यू तुम्ही जर प्रमुख सोडवले नसले, माझ्या विकासाच्या संकल्पनामध्ये तुम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचे रोड हा माझा विकास नाही आहे. त्याच्या समस्यांचं निवारण असेल, प्री प्लॅनिंग असेल, येणाऱ्या काळाची उत्तरं असतील, ट्रॅफिक जाम होणार नाही ह्याचं उत्तर असेल, असं आहे ना ते. त्यामुळे मी त्याला एका वाक्यात म्हटलेलं आहे. पण महत्त्वाचं लक्षात घ्या की एवढंच नाही आहे, आणखी एक महत्त्वाचं मी आश्वासन दिलेलं आहे. मला जर संधी मिळाली पुढच्या पाच वर्षात तुम्हाला असं एकही घर दिसणार नाही जिथलं मूल पैसे नाहीत म्हणून शिकू शकलं नाही. तुम्हाला असं एकही घर दिसणार नाही जिथले लोक पैसे नाहीत म्हणून त्यांच्यावरती वैद्यकीय उपचार होऊ शकले नाही.
भावी पिढीसाठी तुम्ही काम करणार, सर्वसामान्यांसाठी काम करणार, सर्वसामान्य माणूस, बरोबर,
वैद्यक सर्वसामान्य माणसासाठी ही सत्ता आपल्याला कोण देतं? लोक देतात. मग ती कोणासाठी वापरायची आहे? ती लोकांसाठी वापरायची आहे.
सर्वसामान्यांसाठी.
ती लोकांसाठी जर नाही वापरली गेली तर त्याचा काही त्याची किंमत शून्य आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे, ते असं म्हणतात की तुमच्याकडे असलेलं पद, तुमची पत, तुमचा पैसा, तुमची ताकद ही जर समाजातल्या गोरगरिबांच्या, तळागाळातल्या लोकांच्या उपयोगाला जर नाही आली तर त्याची किंमत शून्य आहे. मी त्या पदपथावर चालतोय.
आपण बघितलं तर नियोजनबद्ध विकास असेल किंवा इतर विकास कामं असतील, त्यानंतर भ्रष्टाचार असेल, महिलांची सुरक्षा कशी जोपासली जाईल किंवा त्यावरती कु कुठल्या प्रकारे वर्क- काम केलं जाईल, या सर्व मुद्द्यांवरती आपण विशेष चर्चा केली. एक शेवटचा प्रश्न आपण राजजींना विचारणार आहोत. अ, सर, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला सांगतो. मतदार जो आहे तो सुज्ञ आहे, काही विकला देखील जातो, पण मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल,
बघा, आपल्याकडे ना जवळजवळ पावणे साडेतीन लाख, पावणे चार लाख मतदान आहे.
थोडक्यात सांगा.
त्याच्यामधलं सव्वा दीड लाख मतदान होतं. याचा अर्थ दोन लाख जवळजवळ मतदार येत नाहीत. जर पैशाने सगळे मतदार विकले जरी जात असतील तर हे दोन लाख काय विकले जात नाहीत? मग ते सुद्धा विकले गेले असते ना. साडेतीनच्या साडेतीन लाख लोकं रस्त्यावर उतरले असते. नोटाला पाच दहा हजार मतं पडत आहेत. बरं, हे प्रमुख जे उमेदवार ज्यांना म्हटलं जातं त्यांच्या व्यतिरिक्त बाकीच्या लोकांना पंचवीस तीस हजार मतदान आहे. तर ह्याचा अर्थ असा आहे की मतदार विकला जातो हे शंभर टक्के सत्य नाही आहे. हे काही घेत असतील. मला विश्वास वाटतो की अंबरनाथ आणि उल्हासनगरमध्ये अशा प्रकारचा मतदार आहे जो माझ्यासारख्या उमेदवाराच्या प्रतीक्षेमध्ये आहे. तो पर्याय त्यांना मिळालेला आहे आणि त्याचा जर रिझल्ट जो आहे तो तुम्हाला तेवीस तारखेच्या रिझल्टमध्ये हा पर्याय प्रतिबिंबित झालेला दिसेल.
नक्कीच अ, मतदारांनी अशाच उमेदवाराला मतदान करावं अशी अपेक्षा राज असरोंडकर यांनी अ, व्यक्त केलेली आहे. मात्र तेवीस तारखेला मतपेटीतून मतदार राजा कोणाला कौल देतो हे पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन रवीसह अजय जोशी, Rajyamajha News, Ulhasnagar.